राहू दे म्हणतं, वीस दहा वर्ष झालं ना देत नाही दूध. आणि आपल्याला पहिले तीन रुपयाने कमी देत होतं दूध आपल्या परिस्थितीमुळे, म्हणून वाटतं नको आहे का ना त्यात. तरी त्याला कारण सांगू की बाबा वल्ल आहे.
हा, तुम्ही खाल्ले का कधी असलं? तुम्हाला दाखवतो. आज रविवार आहे, पण तरी पण नानींनी बघ काय केलंय. बघू का काय आहे ते.
खेकडा भाजलाय.
खेकडा भाजलाय, बघू दाखव.
हा खेकडा. <laughs>
आणि आज रविवार आहे, नानींनी बघा कसा खेकडा भाजलाय. दाखव खेकडा भाजलेला.
हम्म?
खेकडा भाजलाय ना तो?
भाजलाय की सोलून झाला पराता.
खेकडा सोलून झाला होय.
हम्म.
बघू दाखव बरं इकडं कर पुढं बघ कसला खेकडा आहे. बघा आता.
हा खेकडा नाही मांग या खेकडा.
तूच म्हणली खेकडा भाजलाय हो काय खेकडा भाजलाय आहे का? म्हणती खेकडा भाजलाय. आता ही खेकडा आहे का? हे काय केले, भरताची वांगी भाजल्यात हारावर. आता आज रविवार आहे, तुम्हाला तर माहिती आहे रविवारचं कसं एकदम जोरात झालं पाहिजे. नानी म्हणतात खेकडा. आता बा नावा नांगी.
आता जोरातला चिकन खायचं नाही ना, नाही तर रविवारचं.
हां, चिकन खाऊ नका मित्रांनो, लय त्रास होतोय लोकांना काय काय. आणि उन्हाळ्याचं कसं हिट असते चिकनमध्ये.
बघू दे इकडं.
आता खेकड्याचा चेवंदा करणार बघा. अगं त्याला खेकडा नाहीत म्हणत, त्याला देठाचं अंड म्हणतात.
देठाच.
अंड एक बिगर देठाचं अंड असतं आणि एक अंडा देठाचं अंड असतं. तर वांगी भाजल्यात नानींनी, भरताची मोठी वांगी आणली ती मी परवा दिवशी, ती भाजली ती. हो काही चिकन खायचं नाही, कारण चिकनने मित्रांनो काय होतंय माहिती आहे का, आता उन्हाळा चालू झालाय, ऊन भरपूर वाढलं या चिकनमध्ये उष्णता जास्त असते, मग त्यामुळं काय होतंय, चिकन खाल्लं की ते मग कुठं कुणाच्या मागाला गांधी, कुणाला जुलाब लागत्यात, कुणाला अजून काय होतं असं अस्वस्थ वाटतं. त्यामुळं उन्हाळ्या दिवसाचं जास्त चिकन खाऊ नका. कृपा करून सगळ्यांना विनंती की चिकन खाऊ नका. आता नानींनी पण बंद केले, मग नानींनी काय मग आज वांगी भाजल्या,
हा मी पण चिकन बंद केले.
बंद केले नानींनी चिकन. आता गेल्या रविवारी तुम्हाला मी व्हिडिओ टाकला होता कसा काय रेसिपीचा, पण आता बंद केले पूर्णपणे, खायचंच नाही इथून पुढं कधीच. तेव्हा कसं चाललं आहे त्याचा चेंदा करायचं काम. पण एक नंबर लागतं हराव भाजलेलं वांग आणि बाजरीची भाकरी, एकच नंबर. तर अशा प्रकारे नानींचं ही चाललंय. आणि मग आपल्या गोट्याचं काय चाललंय आता, ती एक महत्त्वाचा विषय. गोट्या तेव्हा तुम्हाला दाखवतो गोट्या बरं का. आता तुम्हाला दिसतोय का नाही काय माहिती, हा जरा जरा उजेड पडलाय. तर मित्रांनो बॅक कॅमेरा घेतून तुम्हाला गोट्या धावतो काय चाललंय त्याचं ते. हो का हो का हो का हो का बसलाय, दिसला का? कसा बसलाय बघा, दाखवा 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 आहे का, दिसला का?
कसा बसला निवांत मध्ये चप्पल पशी जवळ घेऊन. गोट्या कसा बघतोय बघा. हो का, हे का ए काय इकडं इकडं चल गोट्या. ए ऐ कसं बघतोय, कसं बघतोय हे का का मस्त झालंय आता, खेळतोय वगैरे.
लेश्या
त्याच्या सगळी बरीच माणसं ओळखीची पण झाल्यात त्याच्या. त्याला ला माणसं रोज भेटाय येते ती, म्हणजे आमच्या पाठीमागची ती ती त्याची गाठ घ्यायला येतात सारखी, काय घेऊन येते त्याला चपाती वगैरे. ऐ इकडे ये, चल चल इकडे ये. माणसाळा आहे जरा आता, माणसाळा आहे. ऐ
माणसाळ्या म्हणजे घरात झोपून झोपून माणसाळा आहे तो.
असू दे का घरात मग आता ती बारकाई म्हणल्या मी कुठं झोपायचं बरं मला सांग बरं.
झोपतोय, खातोय, पितोय, रेडकाव आणि झोपतोय. असं ते उठा नाही सुद्धा दुश्मना नाही.
होय का?
माणूस दारात गेला तर कवा कळायचं?
नाही आता ते लहानच आहे ना अजून, किती गेल तर त्याच्यात अजून ती ऍक्टिव्हिटी आलेली नाही आहे.
मग झोपतो आळू पिळू कधी बोलतो.
ऍक्टिव्हिटी आल्यावरती आता तुझं काय हे चाललंय बघा कसं बसलंय हे का आता. तुझं काय चाललंय या?
भाकरी टाकते आता, आता बरीच झालं.
भाकरी काय चपात्या नाही तुम्ही करत?
भरतावर चपात्या नाही चांगलं लागत. भाकरी टाकते आता बाजरीच्या मस्त दोन चार
हां हां
भाकरी खाऊन सरपणावर जाऊ.
सरपण तर गावलं पाहिजे.
सरपणाला जाऊ ना, उडून आणू दोन चार वर्ष. पावसाळ्याचं टेन्शन नाही राहायचं तर मग.
गोट्या गोट्या. तर मग काय म्हणता मित्रांनो, कसं काय बरं आहे का? व्हिडिओ बघा, नवीन कोण असेल आपल्या चॅनलला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट टाका महत्त्वाचं की तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. ते आमचे व्हिडिओ म्हणजे कसे घरचेच ब्लॉग असतात वैयक्तिक जास्त करून. त्यात आज आमच्या कारभारणीने केला आहे खेकडा भाजून भिजून सोलून आता त्याचा चेंदा केला पार. मग आता आम्ही आता खेकड्यावर तेल मीठ टाकून खाणार हो का. हो हो व्हिडिओ पडला असता मोबाईल हो का. आता बाजरीची भाकरी आणि खेकड्याचं कालवण खायचंय.
खिचडी खायची अजून.
खिचडी करायची आज काय आहे, कुणाला उपवास आहे तेव्हा?
काय उपास असल्यावरच खिचडी खायची वे.
होईल का तेवढं बी खरं आहे तुझं, उपवास असल्याच खिचडी खायची काय. अय अय मालक, औ अया कसं बघतात बघा मालक.
य कसं काय बघतंय, डोळं बघा त्याचं कसं आहे गारळं. किती दिवस झालं का अजून? आठ दिवस झालं, पंधरा दिवस झालं का आणलेलं?
मग काय.
आठ दिवस होऊन गेला, आता पंधरा दिवस होते आणि मंगळवारी आणलेलं. चांगलं रमून गेलंय ती, कारण त्याला मास्तरच तसा आहे घरी. घरात येऊन देत नाही, दारातच बसावतो. कुठं गेला तरी लय मारतो. मग गोट्याचा मास्तर आहे का बघा, हे गोट्याचा मास्तर आहे, गोट्याचा मास्तर आहे ती. तर बाय मित्रांनो, बघा व्हिडिओ कसा.